नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की गुंजा आता शुद्धीवर आलेली असते आणि कबीर हा गुंजाला म्हणत असतो की ए झिपरे उठ आणि तू काही झाले तरी तुझ्या जीवाला काही होणार नाही, उठ तू. त्याच वेळेस गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि तिच्या हातांची हालचाल होऊन ती शुद्धीवर येते. तेव्हा मात्र कबीरला खूप आनंद झालेला असतो आणि कबीर आणि घरातील इतर सर्वांनी सर्वांनी देवीकडे प्रार्थना केलेली असते की गुंजाच्या जीवाला कुठलाही धोका होऊन देऊ नको, कारण डॉक्टरांनी सांगितलेले असते की गुंजाची अवस्था खूप क्रिटिकल आहे, तिच्या पूर्ण रक्तामध्ये इन्फेक्शन झालेले असते, त्यामुळे गुंजाच्या जीवाची अवस्था खूप क्रिटिकल असल्यामुळे ती शुद्धीवर येते की नाही हे सांगता येत नाही. तेव्हा सर्वांना टेन्शन आलेले असते. सर्वजण देवाला हात जोडून प्रार्थना करत असतात की देवा काही करा पण गुंजाला या संकटातून वाचव. आणि त्याचवेळी सर्वजण प्रार्थना करत असताना नर्स येते आणि गुंजाचे काही सामान ती मृण्मयीकडे देते. तेव्हा काही काळानंतर गुंजा शुद्धीवर येते आणि शुद्धीवर आल्यानंतर का सर्वजण हे घरी गेलेले असतात आणि कबीर मात्र तेथे थांबलेला असतो. तेव्हा घरी गेल्यानंतर लगेच मृण्मयी ते सामान चेक करते तर त्या सामानमध्ये काही बांगड्या आणि जोडवे सापडतात. तर मृण्मयी म्हणत असते की गुंजा तर लग्न नाही झालेलं आणि मग तिच्या ह्या जवळ ह्या वस्तू का सापडलेल्या असेल? तर कविता म्हणत असते की अगं हॉस्पिटलमध्ये दुसऱ्याच कुणाच्या तरी वस्तू आपल्याला गुंजाच्या वस्तू म्हणून दिल्या असणार, त्यामुळे ह्या गुंजाच्या वस्तू नाही, कारण गुंजाचं तर लग्नच झालेलं नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही, मागेसुद्धा आपल्याला मी जेव्हा गुंजाची रूम आवरत होते तेव्हा कपाटाखाली ते मणिमंगळसूत्र मला सापडले होते आणि आता तर हे जोडवे आणि बांगड्या आणि ज्या लग्न झालेल्या स्त्रिया असतात त्यांचे जे काही हे सुवासिनीचे जे काही अलंकार आहे ते गुंजाकडे कसे? तेव्हा मात्र मृण्मयीला तर धक्काच बसलेला असतो आणि सर्वजण कबीरला फोन करून विचारतात की अरे गुंजाचं लग्न झालेलं आहे का, तिच्या सामानात ह्या सर्व वस्तू का सापडल्या, जोडवे बांगड्या? तेव्हा कबीर म्हणतो की नाही, त्या वस्तू दुसऱ्याच कुणाच्या तरी असतील, हॉस्पिटलमध्ये त्या म्हणजे बदली झाल्या असणार, गुंजाच्याच आपल्याला त्या वस्तू नसणार, कारण गुंजाचं लग्न झालेलं नाहीच. तेव्हा मात्र कबीरला गुंजा आणि तिचं लग्न झाल्याचे क्षण आठवतात. कबीर मात्र घाबरलेला असतो आणि आता घरातील सर्वांना तर काय उत्तर द्यायचे, कारण एक एक करून एक एक पुरावा त्यांच्याजवळ तर येतोय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण मस्त तयार होऊन गुंजाला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तर मृण्मयी विचारते की अगं गुंजा, ड नर्सने काही तुझे सामान दिले आणि त्या सामानात जोडवे, बांगड्या असे सुवासीन जे काही अलंकार घालत असते ते अलंकार का निघले? तेव्हा गुंजाला तर धक्काच बसतो आणि गुंजा सांगत असते की आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे की एखादी मुलगी मुलगी शहरात जाण्यासाठी निघली तर तिच्याबरोबर तिची आई ही काही सुहाग जे मणिमंगळसूत्र जोडवे असते ते देत असते. तेव्हा मृण्मयी म्हणते की हो, म्हणजे मागेसुद्धा तुझ्या आईने तुला मंगळसूत्र दिले होते वाटतं, कारण ते मला तू गेल्यानंतर कपाटाखाली सापडले. तर गुंजाला धक्का बसलेला असतो आणि ती घाबरलेली असते आणि ती सर्वांना समजावते की नाही, माझं लग्न झालेलं नाही. तेव्हा सुबोध विचारतो की गुंजा, तुझं बळजबरीने लग्न लावण्यात आलं आहे का गावाकडे? तुला काही तुझ्या जीवाला धोका आहे का? आणि तुला ही गोळी लागलीच कशी? असे सर्वजण प्रश्न विचारू लागतात. गुंजा म्हणत असते की नाही, मला गावाकडे कसलाही धोका नाही आणि जबरदस्तीने माझं लग्नसुद्धा झालेलं नाही. तेव्हा मधू म्हणते की अगं गुंजा, आम्ही किती घाबरलो होतो की आम्हाला वाटले की गावाकडे तुझ्याबरोबर काहीतरी असा हादसा झाला असेल, तुझे जबरदस्तीने लग्न करून दिले असेल. मृण्मयी म्हणते की गुंजा, तू टेन्शन घेऊ नको, मी तुझ्यासोबत आहे आणि हे सर्व कुटुंब तुझ्याबरोबर काहीच चुकीचं आम्ही होऊन देणार नाही. तर मधू म्हणते की हो, आणि जो गुंजाबरोबर लग्न करेल तो मुलगा खरंच खूप नशिबान मिळ असेल, कारण त्याला गुंजासारखी बायको मिळालेली असेल. गुंजा मात्र त्यांच्याकडे आश्चर्यचकित होऊन बघू लागते. त्यानंतर मृण्मयी आणि सर्व घरच्यांना समजलेले असते की कबीर आणि मृण्मयीच्या लग्नाच्या दिवशी गुंजाची आई आणि तिचे वडील आले होते. तेव्हा मधू विचारते की अगं गुंजा, तू त्यांना का तसे पाठवले? तर गुंजा म्हणते की नाही, कारण माझ्या घरचे खूप साधे सुधे लोक आहे, मला असे वाटले की तुमच्यासमोर त्यांना घेऊन यायला नको. तर मधू म्हणत असते की आता यापुढे गावाकडचं कोणीही जरी आले तर आम्हाला भेटल्याशिवाय तू त्यांना पाठवू नकोस. त्यानंतर सर्वजण म्हणतात की गुंजा, तू लवकर घरी ये, आम्ही सर्वजण तुझी वाट बघतो. तर सर्वजण बाहेर जातात तर गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते, कारण तिला तिच्या आईची खूप आठवण येत असते. तर तेवढ्यात तेथे मृण्मयी येते आणि मृण्मयी आपल्या एक कागद आणि पेन घेते आणि गुंजाला म्हणत असते की तुझ्या आईबद्दल तुला जे काही लिहायचे ते त्या यामध्ये लिही आणि आपण पत्राद्वारे ते तुझ्या आईला पाठवू, तेव्हा तुझ्या आईला तुझी खुशाली कळेल. आणि मृण्मयी ते जोडे गुंजाच्या हातामध्ये देते. हे जोडे तू जपून ठेव, कारण तुझी आई सांगत असते की हे सुहासिनीचे जे अलंकार असतात ते कुमारिका जवळ जर ठेवले तर जीवनामध्ये चांगला असा पार्टनर मिळू शकतो. त्यामुळे तुला चांगला पार्टनर मिळण्यासाठी गुंजा हे सर्व तू जपून ठेव. आणि तेव्हा मृण्मयी ही घरी निघून जाते. तर लगेच तेथे सर्वेश्वर हा खूप काही फुगे घेऊन गुंजाला भेटण्यासाठी येतो आणि नर्सला विचारतो की गुंजा गोळी लागलेली ती मुलगी कुठे आहे? तर त्या नर्स सर्वेश्वरला ओळखतात आणि हा तोच पेंटर आहे ना, खूप असा छान. तर लगेच त्या रूम गुंजाची दाखवतात. तर गुंजा ही आपल्या आईला ते पत्र लिहित असते आणि त्या पत्रावर तिने नावसुद्धा बाबळी असे लिहिलेले असते. तेव्हा मात्र सर्वेश्वर लगेच आतमध्ये येतो. सर्वेश्वरने गुंजासाठी घरचं जेवण आणि मस्त असे चॉकलेट तो घेऊन आलेला असतो. सर्वेश्वर गुंजाची खूप काळजी घेत असतो आणि सर्वेश्वरकडे बघून गुंजाला तिच्या बाबांची आठवण होते. मी तर माझ्या बाबांना अजून बघितले सुद्धा नाही आणि हे तर माझ्या बाबासारखे माझी खरंच किती काळजी घेतात. गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेले असते आणि ती सर्वेश्वरने आणलेले ते जेवण करत असते. सर्वेश्वर गुंजाकडे बघत मनात म्हणत असतो की जसे मृण्मयीला मी तिच्या डोळ्यामध्ये पाणी बघू शकत नाही, तसे गुंजाबद्दल सुद्धा मला काय इतकी काळजी वाटत असेल. गुंजा म्हणत असते की खरंच मला माझ्या आईची खूप आठवण येते आणि माझ्या वडिलांची सुद्धा. तेव्हा मी तर माझ्या वडिलांना बघितलेले नाही. तर सर्वेश्वर म्हणतो की तुझे वडील म्हणून जागा दे, कारण मी सुद्धा तुझ्या वडिलांसारखाच आहे ना. तर गुंजा म्हणते की नाही, कारण माझे वडील आहे ते लहानपणापासून मला सोडून गेले आणि तुम्ही तर मला किती प्रेम करता, माया देता, मग तुम्ही त्यांच्यासारखे कसे होऊ शकता? तो तर क्रूर माणूस आहे, त्याला मी समोरसुद्धा उभं करू शकत नाही, कारण गुंजाला तिच्या वडिलांचा खूप राग असतो. माझ्या बाबांना जर माझी काळजी असती तर इतक्या दिवसामध्ये ते मला भेटण्यासाठी नक्की आले असते. मला माझ्या आईनेच बाबांचे प्रेम आणि आईचे हे दोन्ही प्रेम आईनेच दिले. आणि त्याच वेळेस मृण्मयीने जे काही पॉकेट आणि जे पत्र लिहिला दिलेले असते ते खाली पडलेले असते. तर सर्वेश्वर उचलतो आणि गुंजा हे काय आहे असे विचारतो. तेव्हा गुंजा म्हणत असते की मी माझ्या आईला पत्र लिहिते आणि माझ्या मी व्यवस्थित आहे, काळजी करू नकोस असे तिला माझ्याबद्दल सांगते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की ठीक आहे, तू मला पत्ता आणि तुझ्या आईचं नाव सांग, मी जाता जाता पोस्ट ऑफिसमध्ये हे पत्र टाकून देतो, म्हणजे नक्की तुझ्या आईला ते पोहोचेल. तेव्हा लगेच गुंजा म्हणत असते की डोंगरवाडी आणि पिंपळाच्या झाडाखाली कडे कपारीच्या कासरवाडी गावामध्ये. तर ते ऐकून सर्वेश्वरला तर धक्का बसतो. तर सर्वेश्वर म्हणतो की मग हे पत्र नेमकं कुणाला पाठवायचे, तुझ्या आईचं नाव काय आहे ते सांग. गुंजा म्हणते की मी आईचं नाव सांगू शकत नाही. सर्वेश्वर म्हणतो की ठीक आहे, तू नाव सांगू नको, मग तुझ्या हाताने या पत्रावर ते नाव लिही आणि मग मी लगेच जाताना हे पत्र लगेच व्यवस्थित टाकून देतो. गुंजा त्यावर आपल्या आईचं नाव बाबळी असे लिहिते आणि ते पत्र नेमकं कुठे द्यायचे हे सर्व लिहिते. आणि त्याच वेळेस गुंजाला जे इंजेक्शन दिलेले असते त्यामुळे ती झोपेमध्ये जास्त तिला झोप लागल्यासारखे होते आणि झोपी जाते. तर सर्वेश्वर म्हणतो की गुंजा ठीक आहे, काळजी घे. आणि सर्वेश्वर जायला निघतो. तेव्हा सर्वेश्वर ती चिठ्ठी वाचतो तर त्यावर बाबळी हे नाव लिहिलेले त्याला समजते. सर्वेश्वरला समजते की गुंजा आपलीच मुलगी आहे. बाबळी आणि त्याचे सर्व क्षण त्याला आठवतात आणि त्याच्या डोळ्यामध्ये चटकन पाणी येते आणि गुंजाने आपल्या बाबाबद्दल जे काही व्यक्त केलेले आहे ते सर्व त्याला आठवले. आणि गुंजा, तू एकदम बरोबर बोलते, कारण तुझा बाबा खरंच खूप असा डरपोक आहे. सर्वेश्वर खूप रडत असतो आणि त्याच वेळेस तेथे ऐन वेळेस कबीर येतो आणि कबीर हे सर्व ऐकतो. तेव्हा कबीर समोर सुद्धा गुंजा ही सर्वेश्वरची मुलगी आहे हे सत्य शेवटी येणार का, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.